नमस्कार माझ्या काव्यरसिक मित्रांनो, मी Kavi Ganesh Tupe GT INFO चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आजची कविता पाठवली आहे आपल्याला बुलढाणावरून नितीन वारणकर, कवी नितीन वारणकर या सरांनी. तर कवी नितीन वारणकर सरांचं असं म्हणणं आहे की जिवंतपणी माणूस आपल्या वडिलांसाठी काय करतो आणि वडिलांच्या निधनानंतर माणूस वडिलांसाठी काय करतो. तर मंडळी, ही कविता आहे पितृपक्षामधील. पितृपक्षामध्ये माणूस वडिलांच्या निधनानंतर त्याला काय काय मेनू खायला घालतो यावर लिहिलेली एक आपल्या नितीन वारणकर सरांची कविता. थेट कवितेला आता सुरुवात करतोय. पाहूया पितृपक्षावर आधारित ही कविता. बाबांचं रूप घेऊन कावळा मातीवरती आला. बाबांचं रूप घेऊन कावळा मातीवरती आला आणि ताटातील मेनू पाहून खूप बोलावं वाटलं रे त्याला. आणि ताटातील मेनू पाहून खूप बोलावं वाटलं रे त्याला. अरे मला थंडी ताप होता तेव्हा आणली नाही रे कधी गोळी. मला थंडी ताप होता तेव्हा आणली नाही रे कधी तुम्ही गोळी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती पुरणाची पोळी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती पुरणाची पोळी. भांडणं करून माझ्याशी दिसलं तुमचं खरं रूप. भांडणं करून माझ्याशी दिसलं तुमचं खरं रूप. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती तूप. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती तूप. चटणीमधल्या तेलालाही तुम्ही होत नव्हता राजी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती भाजी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती भाजी. अरे प्रेम नाही जीवाला नाही. अरे प्रेम नाही जीवाला नाही, नाही दिली कधी साथ. प्रेम नाही जीवाला नाही, नाही दिली कधी साथ. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती भात. आज कशाला वाढता रे तुम्ही पात्रावरती भात. जबरदस्ती अंगण घेऊन केली तुम्ही त्याचीही वाटणी. जबरदस्ती अंगण घेऊन केली तुम्हीही त्याची वाटणी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती चटणी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती चटणी. अरे हिस्से वाटणीसाठी केली तुम्ही बहिणीसोबत दुरी. अरे हिस्से वाटणीसाठी तुम्ही केली बहिणीसोबत दुरी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती पुरी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती पुरी. जीवनभर जीवनभर तुम्ही ठेवली माझ्यासोबत अडी. जीवनभर जीवनभर तुम्ही माझ्यासोबत ठेवली तुम्ही अडी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती कढी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती कढी. वेगवेगळं राहत होतो.
वेगवेगळा राहत होतो तेव्हा नाही कधी दिला धीर. वेगवेगळा राहत होतो तेव्हा नाही कधी दिला तुम्ही धीर. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती खीर? आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती खीर? सणालाही तुम्ही आणत नव्हते रे कधी कापड. सणालाही तुम्ही कधी आणत नव्हते रे कापड. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती पापड? आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती पापड? आजारपणात नाही धुतली रे माझी कधी तुम्ही सतरंजी. आजारपणात नाही धुतली रे कधी माझी तुम्ही सतरंजी. आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती करंजी? आज कशाला वाढता तुम्ही पात्रावरती करंजी? अरे तेरावा मोठा करण्यापेक्षा जिवंतपणीच असते लक्ष. अरे तेरावा मोठा करण्यापेक्षा जिवंतपणीच असते लक्ष. खरोखरच तृप्त असता आज माझा पितृपक्ष. खरोखरच तृप्त असता आज माझा पितृपक्ष. बाबांचं रूप घेऊन कावळा मातीवरती आला. बाबांचं रूप घेऊन कावळा मातीवरती आला आणि ताटातील मेनू पाहून खूप बोलावं वाटलं रे त्याला. आणि ताटातील मेनू पाहून खूप बोलावं वाटलं रे त्याला. धन्यवाद मंडळी.